पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघन पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर अनेर डॅम परिसरात प्रतिबंधित गांजाच्या लागवडीवर मोठी कारवाई करण्यात आली आहे दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पोलिसांनी राजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे शासकीय पंच पथक तसेच अंमलदार यांच्या उपस्थितीत छापेमारी केली छाप्यात डॅम लगत सुमारे तीन प्रमाणात गांजाची लागवड आढळून आली या ठिकाणी दोन हजार सातशे अठरा किलो वजनाचे सुमारे चोपन्न लाख छत्तीस हजार रुपये गांजाची झाडं मिळून आल्यानं पंचासमक्ष जप्त करण्यात आले सदर जमीन ही महेंद्र दला पावरा राहणार बिस्टॅन जिल्हा खरगोन मध्य प्रदेश नावावर मी एपीआय शत्रुघ्न पाटील थांबणे फोर्टेशन आम्हाला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की आणे डॅम परिसरात अवैध कांजा वनस्पतीची शेती लागवड केलेली आहे त्या ठिकाणी कारवाई करणे कामे का आम्ही अधिकारी पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे शिखूर तालुका फोर्डेशन तसेच दोन सरकारी पंच वजन काटाधारक त्यानंतर फोटोग्राफर आणि सेलिंग नेटिंगचे सर्व साहित्य घेऊन आम्ही सद्या ठिकाणी पोलीस स्टाफसह अधिकारी स्टाफसह आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बातमीदारांनी सदर ठिकाण दाखवले त्या ठिकाणी आम्ही दोन पंचांसमक्ष छापा कारवाई केली त्या ठिकाणी कारवाई केली सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम देखील पाच केलेली होती त्यानंतर आम्ही जेव्हा माहिती काढली की सदर जमीन ही साधारण तीन एकर होती आणि अंदाजे तीन एकर होती आ, सदर जमीन ही वण जमीन असून सदर जमीन कसणारा माहिती काढली असा महेंद्र तला राहणार बिष्टन खरगोन एम पी मूळ राहणार अन्य डॅम इथे राहत होतो सदर ठिकाणी आम्ही छापा कारवाई केली दोन समक्ष तर आम्ही त्या ठिकाणी साधारण दोन हजार सातशे अठरा किलोग्रॅम गांजा वनस्पती जप्त केलेली आहे आणि सदर ठिकाणी आम्ही वजन काटा सिलिंग डॅबलिंग करून सदर गांजा वनस्पती पंच पंचनामा करून पोलीस आणले त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल धनराज मालचे याने दिल्या तक्रारीवरून महेंद्र दला पावरा याच्याविरुद्ध ठाणे पोलिस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यानुय त्याच्या रुद्ध दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत दिवरेसर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री देवरे सर, तसेच डी वायस पी चिखपूर विभाग श्री सर आणि यांच्या यांच्यामध्ये केलेले आहे सध्याचा पुण्याचा तपास हे पी एस आय हॉस्पिटल पाटील पुढे तपास करीत आहेत